या प्रवासात त्यांना देवेंद्र फडणवीसांची मिळालेली साथ ही नक्कीच महत्वाची ठरली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांना सातत्याने पाठबळ दिलंय, ज्यामुळे त्यांचं राजकीय स्थान बळकट झालं. दोन हजार तेवीस मध्ये पडळकर यांनी अजित पवार यांच्यावरती टीका केल्यानंतर फडणवीस यांनी केवळ युतीतील नेत्यांनी एकमेकांचा सन्मान राखावा असा सल्ला दिला, पण त्यावेळेस त्यांनी पडळकरांवरती थेट कोणतीही कारवाई केली नाही. काही कार्यकर्त्यांनी तर फडणवीस यांनी पडळकर यांना दिलेल्या पाठबळामुळे त्यांची आक्रमक शैली आणि राजकीय प्रभाव वाढला आहे असं मत व्यक्त केलंय. फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पडळकरांना दोन हजार वीस मध्ये विधान परिषदेची संधी मिळाली आणि त्यानंतरही त्यांना पक्षात महत्वाचं स्थान मिळत आहे. फडणवीस यांचा हा आधार पडळकर यांच्यासाठी एक राजकीय ढाल ठरला आहे, ज्यामुळे ते वादग्रस्त मुद्द्यांनंतर वक्तव्यानंतरही टिकून आहेत. गोपीचंद पडळकर यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात असं स्थान पटकावलं.